महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या देशद्रोही, भारतीय संविधान विरोधी अनिल मिश्रा यांचा जाहीर निषेध करण्यासाठी तथागत आंबेडकरी विचारक संघाच्या वतीनं सातपूर शहरातील संत कबीर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रविवारी सायंकाळी जाहीर निषेध सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी आपल्या देशातील सर्वांचे आदर्श असलेल्या राष्ट्रपुरुषांचा अपमान कधीही सहन करणार नसल्याचं सांगत कठोर शब्दात निषेध व्यक्त केला.
मी असं म्हणत नाही की तुम्ही कुठल्या एखाद्या पर्टिक्युलर पार्टीमध्ये घुसून जा नका, कोणत्या राजनैतिक संघटनामध्ये जाऊ नका, पण कमीत कमी जाती धर्म भेद हा विसरून एक समविचारींचा तरी आपण संघटन करू शकतो का नाही? एक विचारांचे लोक, भले तो कुठलाही असो, आपल्या विचारांशी संमत आहे ना, बाबासाहेबांना मानतो ना, तर माझा जो बाबासाहेबांना मानतो तो माझा.
अनिल मिश्रा नावाचा एक हरामखोर दलाल भडवा ह्याने जे आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली. सुरुवातीला काही महिन्यापासून या हरामी किड्याने अशा प्रकारच्या अपप्रचाराला सुरुवात केली की भारताची राज्यघटना जी आहे ती बाबासाहेबांनी लिहिलेली नसून बी.एन. राव यांनी लिहिलेली आहे. ज्यावेळेस ग्वालियरच्या उच्च न्यायालयामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती पुतळा ज्यावेळेस त्या ठिकाणी स्थापन होणार होता, त्यावेळेस यांनी काही जातीवादी किड्यांना हाताशी धरून यांनी त्या पुतळ्याला विरोध केला. मुख्य न्यायाधीश ग्वालियर उच्च न्यायालय यांचे आदेश असताना सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी अद्यापर्यंत बसवून दिलेला नाही. याच अनिल मिश्राने या वर्षाच्या 1 तारखेला परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या अनिल मिश्राने आणि त्याच्या साथीदारांनी फोटो जाळले, बाबासाहेबांच्या प्रतिमा फाडल्या, त्या पायाखाली तुडवल्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध घोषणाबाजी केली. की अशा जातीयवादी पिलावळी ज्या आहेत, ज्यांना सहनच होत नाही की या 140 करोड लोकसंख्या असलेल्या भारत देशाची राज्यघटना एका दलित महामानवाने लिहिली, हे सहनच होत नाही. हे आपण लक्षात घेणं गरजेचं.
मला इथे इतकं सांगायचं आहे की बघा, कोणीतरी ग्वालियरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये कोणी एक व्यक्ती अनिल मिश्रा नावाचा, त्यांनी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि तो अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही.
हा अपमान भारतामध्ये तर आम्ही सहन करणार नाही, पण इतर देशांमध्ये जरी झाला तरी आम्ही त्याचा निषेध शेवटपर्यंत करू आणि जोपर्यंत आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही त्याचा विरोध करू. की कुठल्या पद्धतीने कोणी आपल्या डोक्यामध्ये काहीतरी भरवायचं काम चालू आहे. जनसुरक्षा कायदा हा मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्यात आणला. पण तो का आणला? त्याला काही लोकांनी विरोध केला, कारण त्यांची घरं त्यांना भरायची होती आणि समाजामध्ये असे लोक त्यांना ठेवायचे होते. आपण बघतो की नक्षलवाद, तुम्हाला जर आता आम्ही सांगितलं की नक्षलवाद कुठं होतो तर तुम्ही सांगाल नक्षलवाद फक्त होतो तो गडचिरोलीला होतो, त्या ठिकाणी कुठं विदर्भ भागात होतो. तर आता तसं काही राहिलेलं नाहीये. आता काही बंदूक घेऊन नक्षलवाद होणार नाहीये. आता जो नक्षलवाद चालू आहे तो विचारांचा नक्षलवाद तुमच्या घराघरापर्यंत, तुमच्या गल्ली गल्लीपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि तो जो नक्षलवाद आहे, तो जो डावी विचारसरणीचा जो व्यक्ती आहे, त्यांनी तुमच्या आमच्या मुलांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये विष चालवलं आहे. हे तुम्ही याची नोंद घेतली पाहिजे. मग ते काय भरवतात? हा त्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, हा अमका आहे, हा काळा आहे, हा गोरा आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे. हे बघा, आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं ना, हे आपल्या भारतासाठी लिहिलेलं आहे. आपला भारत संघटित राहावा म्हणून हे संविधान लिहिलं आणि संविधान लिहिताना सर्व बाजूनी विचार करून या देशाची लोकशाही कशी वाचेल, हा देश कसा वाचेल याचा सखोल अभ्यास करून त्यांनी हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. आणि या संविधानाच्या विरोधात जर कोणी येत असेल तर आम्ही त्याला घरात काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही एक सांगतो, बघा, 2 दिवसापूर्वी शहरामध्ये, राज्यामध्ये महानगरपालिकेचे निकाल लागले. हे जेव्हा निकाल लागले तेव्हा आपला जेव्हा निकाल लागला आहे का इथून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 8 मधून संत कबीर यांनी भरघोस मतदान करून आपल्याला निवडून दिलं. आणि त्यामध्ये निलेश भाऊ असतील, राहुल दादा असेल, शंकर भाऊ आणि सर्वच आपले संत कबीर वासियांनी सांगितलं की आपल्याला इथं भव्य दिव्य तुमची रॅली काढायची आहे. मी त्यांना सांगितलं, रॅली महत्वाची नाही, आमचा विजय बाजूला ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी अपमान केला त्याचा पहिले निषेध मोर्चा करा. कोणी जर भगवद्गीतेला जर नावं ठेवत असेल तर त्यालाही आपण सोडायचं नाही. आणि कोणी जर संविधानाला नाव ठेवलं असेल तर त्यालाही आपण सोडायचं नाही. आपण सर्वांनी या विषयामध्ये कोणाला सांगायची आवश्यकता नाहीये. इथं महिला शक्ती सर्वात जास्त आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये मला आग दिसते की ते किती चिडलेले आहेत. आम्ही आमच्या बापाला बोललेलं खपून घेणार नाही. कोणीही आमच्या बाबासाहेबांबद्दल बोललं तर आम्ही खपून घेणार नाही.
तथागत आंबेडकरी विचारक संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, नाशिक जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विशाल जाधव, ॲडव्होकेट विशाल बागडी, सामाजिक कार्यकर्ते निलेश जाधव आदी प्रमुख मान्यवरांसह संत कबीरनगर परिसरातील नागरिक, महिला या जाहीर निषेध सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.